बातमी कोल्हापूरची आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाने गेल्या दोन दिवसांपासून विश्रांती घेतली आहे. त्यामुळे पंचगंगा नदीबरोबरच जिल्ह्यातल्या इतर नद्यांची पाणी पातळी स्थिर आहे. त्यामुळे सध्या पंचगंगा नदी ही एकतीस फूट सहा इंचांवरनं वाहतीये आणि कोल्हापूर जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. पंचगंगा नदी घाटावरनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
गेले दोन दिवस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि म्हणूनच पंचगंगेबरोबरच कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या इतर नद्या आहेत त्या इतर नद्यांची पाणी पातळी ही स्थिर आपल्याला पाहायला मिळते. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी ही एकतीस फूट सहा इंच इतकी आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास अठ्ठेचाळीस बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. त्या ठिकाणाहून वाहतूक करू नये अशा पद्धतीच्या सूचना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला आपण धरणांचा जर आढावा घेतला तर धरणंही जवळपास कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच धरणं सत्तर ते ऐंशी टक्के भरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जी छोटी धरणं आहेत ती शंभर टक्के भरलेली देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. राधानगरी धरण जवळपास ऐंशी टक्के आहे ते भरलेलं आहे आणि याच राधानगरी धरणामधून एकतीसशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग आहे तो भोगावती नदीपात्रामध्ये होतोय. तेच पाणी पुढे पंचगंगेला मिळतं आणि म्हणूनच पंचगंगेची पाण्याची पातळी आत्ताच्या घडीला देखील एकतीस फूट सहा इंच इतकी पाहायला मिळत आहे. यंदाच्या पावसाळ्यात दुसऱ्यांदा पंचगंगा ही पात्राबाहेर पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर जिल्हा प्रशासन वेळोवेळी या संदर्भातली माहिती आहे ते देत असतं. प्रत्येक तासाला पंचगंगा नदीची पाणी पातळी असेल, त्याचबरोबर इतर नद्यांची पाणी पातळी, धरणाचा जी पूर धरणांची जी स्थिती आहे त्या संदर्भातली माहिती आहे ते जिल्हा प्रशासन वेळोवेळी देत राहतं. त्यामुळे नागरिकांनी कुठेही पॅनिक होण्याचे, घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha.